हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ.
जळगाव जिल्ह्यातील यावल, रावेर, चोपडा तालुक्यातील तडवी भिल आदिवासी बांधवांनी नऊ ऑगस्ट आदिवासी क्रांती दिवसाचे औचित्य साधून कलाकार कवी महमूद तडवी यांनी भिल तडवी भिल्लोरी भाषेतील गीत लिहिले असून दिग्दर्शक वसीम तडवी, रेल्वे खानापूर व डायरेक्टर अजित तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचे सहकारी मित्र अस्लम तडवी उटखेडा, युसुफ तडवी चिनावल, मुसब्बर तडवी मुंजलवाडी, पत्रकार फिरोज तडवी कोरपावली, फिरोज तडवी लोहारा, पत्रकार समीर तडवी सातपुडा, आदिवासी न्यूज चॅनलचे संपादक मासूम तडवी, कॅमेरामॅन शाहरुख तडवी रावेर, अनिस तडवी, कॅमेरा अल्ताफ तडवी, फिरोज तडवी चिनावल यांच्या संपूर्ण टीमने एकत्रित येऊन आदिवासी भिल्लोरी भाषेतील गीत सादर केले आहे. जळगाव जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी गायले तडवी भिल्लोरी गीत. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर समीर हेमंत तडवी आणि आमचे रिपोर्टर फिरोज तडवी यांची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.
होती असी गस्ती, चारी चौफेर होती असी धास्ती, चारी चौफेर होती असी धास्ती.
दुसरी.
दहाड होती असी वाघवानी, दहाड होती असी वाघवानी.
बाजार होय तिरंगा.
देशासाठी लढला बाई अंदवानी, दहाड होती असी वाघवानी, दहाड होती असी वाघवानी. बाबाची नाव
नाही रे.